आणि तो ठेचा मी बनवलेला मिरचीचा गोळा, लाल गोळा
झाला हा झाला. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and mummy Recipe.
recipe.
तर आज आम्ही खूप छान मम्मी एक साधी आणि सोपी मस्त रेसिपी घेऊन आली, ते मम्मी सांगेल.
तर बघा मी आज कोणती रेसिपी घेऊन आली ते सांगते तुम्हाला. तर आता लाल मिरचीची चटणी करायची आहे आणि आपल्याला ती पाट्यावर वाटायची. तर ह्या लाल मिरच्या आहे, त्याच्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला दाखवते. हा लसूण आहे आणि नंतर ही थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला चवीपुरती, आणि चवीपुरतीच मीठ टाकायचंय.
कोथिंबीर लागेल आपल्याला.
आणि ही जी पावसाळ्याचे दिवस आहे तर ही मिरची आता अशी वातड झालेली आहे थोडीशी. तर आपण काय करू, थोडंसं कोमट पाणी करू आणि कोमट पाण्यात थोडं पाच मिनिटं थोडं भिजत टाकू. भिजल्यानंतर ती थोडीशी अशी जरा मऊसर होती, म्हणजे पाट्यावर वाटायला ती अवघड जात नाही.
सोपी जाते.
आणि त्या दिवशी माझ्याकडनं तेल लावले गेलेलं नाही हाताला, त्याच्यामुळे माझ्या हाताची खूप आग व्हायची. त्याच्याकरता आज मी आधी खा शेंगदाण्याचं गोडे तेल लावणार आहे हाताला, नंतरच पाट्यावर चटणी वाटणार आहे. मग मी तुम्हाला ते दाखवते.
तर मम्मीने एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहे, तर ह्या मिरच्या कोणत्या मम्मी?
ह्या मिरच्या आपल्या
काही
ही काश्मीर मिरची आहे, जी आपण एकदम कलरची मिरची बनवतो, मिरची पावडर असते ती कलरची मिरची आहे. आणि हिचं नाव चपाटा मिरची आहे. ही काही जास्त तिखट राहत नाही, नॉर्मल तिखट राहते. आणि लवंगी मिरची आम्ही काही घेत नाही, कारण पावसाळ्याचे दिवस आग पडते पोटामध्ये, त्याच्यामुळे ह्या नॉर्मल तिखट आहे, जास्त तिखट नाही. म्हणूनच ह्या मिरच्या मी घेतलेल्या आहे चटणी चटणीसाठी.
एवढंच घेतलंय. आणि हा लसूण आहे, तुम्ही बघितलाच हा लसूण. तर आपल्या चार साहित्यामध्ये लागणार आहे. तर मी तुम्हाला आता गरम पाणी ठेवते. हा मम्मी,
तर मी कामावरून आली आणि एकदम फ्रेश झाली आणि डोकं धुवायचं होतं मला, डोकं वगैरे धुतलं आणि थोडा कलर केला निशाने, माझ कलर लावून दिला डोक्याला.
थोडं कलर वगैरे केला मम्मी, करून दिला मुलीला.
खूप माझे व्हाईट केस झाले होते आणि आता एक कलर लावला तर खूप खाजवत आहे, ते कसं तरी गुंडाळलं. म्हटलं चला आपल्या चटणीची नवीन एक रेसिपी दाखवायची, तर तो वेगळा उत्साह माझ्या मनामध्ये. तर म्हटलं चला आता आपण चटणीची रेसिपी दाखवू आपल्या लाडक्या मुलींना, सुनांना, परत नातींना, जे बी कोणी असेल त्यांना. तर आता बघा ही माझी रेसिपी. आता या यात गरम पाणी घे निशा,
तर गरम पाणी ह्या बाउलमध्ये घेते मी. बघ मम्मी,
टाक बस. हे गरम पाणी घेतलं, यात ह्या मिरच्या टाकल्या. मिरची आणि घे ना, मग फुल भरते.
अजून घेऊ?
बस, या चांगल्या धुतल्या पण जातात आणि भिजल्या पण जातात, कारण या दिवसाच्या मिरच्या वाटण झालेल्या असतात, त्याच्यामुळेच हे असं करावं लागतं. कारण पाट्यावर वाटण्यासाठी सोयीस्कर जातं, म्हणजे असं काय फुल फुलतात आणि मऊ होतात, म्हणजे पटकन वाटल्या जातात. आजकालच्या मुली काय पाट्यावर वाटत नाही, आता निशा तर काही वाटणार नाही, वाटायचं तर मलाच आहे, तर मीच तुम्हाला वाटून दाखवणार आहे. ती फक्त वरचं काम दाखवते करून, ती पण शिकली पाहिजे मी नसल्यानंतर, तर त्याच्याकरता ही रेसिपी तुम्हाला दाखवते मी.
तर आता मी या गरम पाण्यात टाकलेल्या आहे मिरच्या. तर ह्या किती साधारण मम्मी किती वेळ ठेवू?
हा दोन पाच मिनिटं भिजेपर्यंत.
तोपर्यंत मी जो पाटा आहे तो व्यवस्थित क्लीन करून घेते. मम्मीला तिथे बसायला वगैरे तयारी करते मम्मीची.
हो, तर मी चटणी वाटल्यानंतर तुम्हाला दाखवलंच की कशा प्रकारे असते, कशी असते. कुणी लिंबूचा रस पण त्याच्यात टाकतं, पण लिंबूचा रस सगळं टाकायचा नाही. आपण जर वरण केलं, समजा आपल्याकडे तोंडी लावायला काही नाही, घाईघाईमध्ये आपण वरण करतो, दालबाटी वगैरे करतो, मग त्याच्यात तोंडी लावायला काय पाहिजे, फक्त पटकन चालू चालू आपली फ्रीजमधनं काढायची. ही आठ पंधरा दिवस अशी राहू शकते, वाटून बाहेरही राहू शकते आणि फ्रीजमध्ये पण राहू शकते. कधी आपण वरण केलं ते आपल्याला नसलं तर पटकन तोंडी लावायला येतो. दुसरी कुठली भाजी केली आणि ती आवडली नाही आपल्याला तर आपण ही काही जास्त तिखट नसते, तर ही आपण पोळीबरोबर बी असं लोणच्यासारखं तेल लावून पोळीला पूर्ण असं रोल करून मुलांना पण डब्याला पण देऊ शकतो, आपण पण खाऊ शकतो. मला तर खूप आवडतं. मी आता ही पाट्यावर ज्यावेळेस मी ही मिरची वाटेल ना, त्या जो पाटा याचा भरलेला असतो मिरचीचा, त्याच्यावर एक पोळी वाटायची अशी मस्त करायची, इतकी सुंदर लागती. आणि ती काल्यासारखं होतो, काला एक प्रकारे जसं आपण गुळाचा काला करतो तसा होतो. आणि ती काढायची, वरतून तेल टाकायचं आणि मग खायची, इतकं अप्रतिम लागते ती मिरची. तुम्ही खाऊन बघा, ट्राय करा आणि मला नक्की सांगा.
तर ह्या मिरच्या आता मी काढून घेते. दोन तीन मिनिटं होऊन गेले, अशा नरम झाल्या थोड्या,
अशा झटकून घ्या ना.
बऱ्यापैकी अशा नरम झाल्या आता.
हो, लसूण पण घे,
आणि हे पाणी बघा तुम्ही, एकदम पिवळसर निघाले, निघाले सर्व. आता लसूण यातच टाकू मम्मी, का तिकडे घेऊ भाजायला?
घे तिथं भाजायला लागत नाही. नाही नाही,
हा, मी आता ह्या या भाजायच्या पण आहे.
थोड्याशा हलक्याशा बारीक कर गॅस.
तर ह्या मिरच्या मी आता तव्यावर ठेवते, टाकते आणि भाजून घेते थोड्याशा. फुलत ठसका लागतोच हा थोडा म्हणून.
मग मी तेल वगैरे टाकायचं. तुम्हाला असं दूर वाटत असेल, दिसत दिसतंय ना तुम्हाला व्यवस्थित? आज आम्ही स्टँडवर ठेवलेले आहे. मम्मी <clears throat> खुर्चीवर बसलेली.
घे काढून आता, खसका जातो.
हम्म तसं तर आपण काढून घ्यायच्या.
काढ ते जात आहे. बारीक अस कर, बारीक.
अशा नॉर्मल थोड्याशा घेतल्या बाजून.
गॅस बारीक कर.
आता लसूण हो मी लसूण बघ मग.
ते टाकलंस ना थोडं ते.
हम्म तेल टाक, लसूण बसायला. हे तेल घेते, थोडं तेल टाकायचंय. बघ मग बस ना. तुम्हाला जास्त बनवायचे असेल तर तुम्ही जास्त मिरची आणि लसूण घेऊ शकता. नॉर्मल थोडंसं तेलामध्ये भाजून घ्यायचं लसूण, थोडं तेल टाकून. ठसका आला ना बघ मग काढून.
हम्म.
तर आपण काढून घ्यायचं.
आता मी तेल घेतलं, गोडे तेल घेतलं आणि बघा हाताला लावले, जेणेकरून माझे हात आग होणार नाही त्या चटणीने.
तेल लावूनच घ्यायचं.
हो, तेलच लावून घ्यायचं.
हां, तर आता हां हे बघा, आता हे तुम्ही बघितलं, मी हे भाजून घेतलं होतं लसूण, तेल टाकून थोडंसं, आणि ह्या मिरच्या, कोथिंबीर.
आणि बघू ती मिरची
आता हे मम्मीकडे मी देते. आणि इकडे चवीपुरतं आपलं मीठ, म्हणजे एवढं हे मीठ,
ठेव इथं खाली.
आणि आपल्याला थोडंसं पाणी लागेल, तर हे मी छोटासा ग्लासमध्ये पाणी आणते. तर हे पाणी, तर मम्मीने स्टार्ट केलंय वाटायला छानपैकी. मम्मी मीठ बाकी आहे.
हो. थोडी <clears throat> हे मिरच्या या दिवसाच्या साध्या येतात ना, त्याच्यामुळे थोडा त्रासच होतो दळायला वाटायला.
हम्म पाट्यावरचा मस्त लाल गोळा आहे ना मम्मी, लाल मिरचीचा.
हो,
एकदा मी मम्मीला मस्त बोलली का आपण छान काष्टा वगैरे घालूया छान मस्तपैकी नाही का, मासवड्यांची वगैरे भाजी दाखवा मम्मी पाट्यावरची आपण.
हो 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 दाखवायचीच आहे.
म्हणजे आणि माझ्याकडे आहे पण काष्टे वगैरे नऊवार मस्त. आणि जेव्हा आपण असं जेव्हा वेर करतो नऊवार असो काय, आपला अजून एक उत्साह येतो नाही का, काहीतरी छान रील्स करावं नाही तर एक रेसिपी दाखवावं याच्यावर, उत्साह येतो. करूच ती, नक्कीच करू आम्ही. मस्त थोडं थोडं मम्मी पाणी पण घेते. आणि हे बघा गरम पाण्यात मिरच्या हे करून घेतल्यामुळे बघा किती छान स्प्रेड होत आहे.
चवीनुसार मीठ टाकते आता त्याच्यात.
आता मीठ टाकायचं आहे.
बघ आता थोडीशीच राहिली वाटायची.
मस्त बारीक झालंय आता हे, लाल लाल. सगळ्यांना तुझी खूप काळजी वाटली मम्मी, तू एकटा आता का मावशी तुम्ही हातांची आग वगैरे होईल, पण काही नाही मम्मी तेल लावलंय. मी करत होती पण मम्मीने आता जाऊ दे, मी हाताने तेल लावून घेतलं तर मीच करते आता.
आता माझी दळून झाली ही मिरची मस्त पाट्यावर. हे बघा
मस्तपैकी तोंडाला पाणी येतं.
कसा मस्त गोळा दळला मी पाट्यावर.
हा
असं वाटतं हात चाटून घ्यावं आणि तिखट लावा.
<laughs>
आता एक पोळी आण निशा.
हा मम्मी बघा आता तुम्हाला छान काहीतरी दाखवतेय कसा काला बनवायचा. घे मम्मी, चपाती घेतली आहे. गरम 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 चपाती बरोबर हे एकदम भारी लागेल. तर आधी बघा आता मम्मी, असं म्हणजे तुझी मम्मी वगैरे तुला असं कर.
हा, माझी आमची मम्मीने अशी चटणी वाटली का मग आम्हाला असं करून द्यायची. मग आम्ही काला करायचो, त्याच्यात तेल टाकायचो मस्तपैकी.
आणि बघा आताच जे आहे युग असो काही आपण असो, आपण काय तो पाटा धुवून घेतला असता आपण, पण मम्मीनी असं बघा ना उपयोग किती छान केला. मस्त पाट्यावर जी मिरची आहे त्याच्यात मस्त पोळी चुरली मस्तपैकी. आता छान त्याला काला करतीये.
आणि तो ठेचा आम्ही बनवलेला मिरचीचा गोळा, लाल गोळा.
झाला हा झाला. तर <laughs> हे बघा तुम्ही बघा छान मस्त छान मी कोथिंबीर टाकली इथे. तर हा मस्त एक गोळा तयार झालेला आहे.
आता यातून तेल टाक, जेवढा आपल्याला लागला तेवढं घ्यायचं पोळीवर, कुठल्याही भाजीबरोबर घ्या, तोंडी लावायला तिच्यावर घेतल्यानंतर तेल टाका, इतकं स्वादिष्ट लागतो. तुम्ही एकदा हा ट्राय करा आणि सांगा मला.
तर आज तुम्हाला वाटत असेल आम्ही मस्त मिरचीचाच गोळा दाखवला, छोटीशी रेसिपी दाखवली, पण जे वा वाटण्याचं राहतं ते बरंच अवघड आहे. ते ते मम्मीनी केलंय, परत तेल लावलं मम्मीनी.
त्याला फार वेळ लागतो ना.
तर चला म्हटलं आज जरी छोटी रेसिपी तर आपण आज छान गप्पा मारणार आहोत. तर काही कमेंट्स होत्या तर मला खूप मला खूप बोलताय म्हणजे जसं नाही का एवढा कमेंट आहे का निशा तू का उत्तर देत नाही, तू का बोलत नाही. म्हटलं मम्मीला म्हटलं तूच उत्तर दे. आणि सगळे मला हे पण म्हणताय का तू इथेच राहते, तू इथेच म्हणजे पडले राहते. मला वाईट वाटतं त्या गोष्टीचं. म्हणजे मला हे म्हणायचंय, तुम्हाला माहिती आहे का माझ्या मम्मीकडे नाही कोणी लक्ष द्यायला, म्हणून मी इथे येत राहते. माझ्या सासूबाई इतक्या समजदार आहेत, त्या कधीच मला असं म्हटलं नाही का तू इथे जाऊ नको वगैरे. म्हणजे त्यांचा पण मला खूप सपोर्ट असतो, माझ्या मिस्टरांचा सपोर्ट असतो का नाही तुझी मम्मी एकटी ना, तू जा, तू त्यांचंही कर. मी माझ्या सासूबाईंचं पण करते, माझ्या मम्मीचं पण करते. एवढंच आहे का आम्ही त्यांच्याकडे सतत जात राहतो, पण मम्मी इथे एकटी असल्यामुळे मला यावं लागतं, लक्ष द्यावं लागतं. तर प्लीज असा गैरसमज माझ्याबद्दल काढून टाका का मी यांच्या म्हणजे इकडे येते मग इथेच पडून राहते, असं काहीच नाही. माझंही छान तुम्ही घर बघितले, माझा छान संसार आहे. तर काही नाही, हेच सांगायचं होतं. आणि ज्या कमेंट आहेत, कमेंट्स येतात ते नाही का, जे मी तेच म्हटलं मम्मी तूच बोल का, म्हणजे खूप कमेंट येत आहे तर तूच सांग म्हटलं.
तर मला असे कमेंट करतात का मुलाला मग असे वाईट बोलतात, तर तुम्ही असं काही त्याला बोलू नका. जे मला दाखवायचं होतं, जे मी काम करते ते तुम्ही सारखे विचारायचे, तुमचा बिझनेस कसा आहे, व्हेजिटेबलचा बिझनेस कसा आहे, तुम्ही कुठे करता, त्या हेतूने मी तुम्हाला दाखवलेला आहे. पण वाईट बरं कधी असं कोणाला बोलू नका तुम्ही. आणि माझ्याविषयी तर मला तुम्ही खूप प्रेम करता. मी तुमच्या सांगण्यामुळे मी माझा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवलेला आहे. त्यांना काही विचित्र वगैरे काही असं बोलू नका. आणि ते बी माझीच लेकरं आहेत ना, मला बरं नाही वाटत ऐकायला, तर मला कमेंट वाच वाचूशी वाटत नाही. तर तुम्ही असं काही कमेंट करू नका आणि काही बोलू नका. ते तिकडं सुखी आहे, मी इकडं माझी सुखी आहे.
आणि हा त्यांनी ते पण मम्मी तेच म्हणते छान, त्यांनी त्यांचं त्यांचं ते सुख ते छान आहे, व्यवस्थित आहे त्यांचं, आणि आम्ही पण व्यवस्थित आहे. तर असं काही प्लीज बोलू नका तुम्ही का आम्ही काही मग घर फोडतोय किंवा काही, असं काहीच नाहीये. एवढंच आहे का इथे नाही लक्ष द्यायला कोणी, म्हणून मी धावत येत असते. दीदी एवढं लांबून नाही येऊ शकत म्हणून मी लक्ष देत असते. तर याचं कारण असं काही नाही का मम्मी यांचं काही यांना वेगळं करते किंवा असं काहीच नाही. मम्मी एक हॅपी आहे, मम्मीला नाही दिवस जात, मम्मीचा एक वाटतं स्वाभिमानाने राहावं किंवा मग कमी काम केलं तर माझ्या हातपाय चांगले राहतील. मम्मीचे एन्जिओप्लास्टी झाले आणि मम्मीचे मम्मीला एवढे सपोर्ट करताय, एवढी काळजी घेताय, एवढ्या कमेंट आहे, म्हणजे आम्हाला ते बघून इतका आनंद झाला ना का मावशी तुम्ही सगळे म्हणताय सेलूड आहे काकूंना का किती काम करता तुम्ही, तुमचं आता एन्जिओप्लास्टिक झालंय, एवढं काम नका करू. पण मम्मी नाही ऐकत. मम्मीची म्हणजे पहिल्यापासून तडकी नाही का अशी तडतड करते, नाही नाही मी घरात मम्मी काय करू, मग हेच घरात सगळे घरात राहिले असते किंवा जॉईंट फॅमिली असते, काकण ते राहिले असते तर मम्मी घरात थांबली असते, पण मग एकटी तरी करणार काय, मग जाते. तर असं काही गैरसमज करू नका. आणि मम्मी आज एवढ्या वर्ष तुम्हाला तर माहिती करतेच आहे, ती कंटिन्यू करणार आहे, नाही ऐकत.
जोपर्यंत माझे हातपाय चालतील तोपर्यंत करेल. ज्यावेळेस माझ्या असं वाटलं मला आता माझ्याकडनं शक्य नाही, होत नाही, तर मी आराम करेल ना. तसं काही नाही एवढं का मुली मला हे करण्यासाठी. त्यात आता पण म्हणता का आमच्याकडे एक महिना राहा, हिच्याकडे एक महिना राहा, पण मला नाही करमत त्यांच्या इथं, तर म्हणून मी माझी माझी इथंच एकटं राहते. आपल्या आपल्या कामावर जायचं, आपला आपला उदारनिर्वाह भागवायचा, काय तिच्यात आपला टाइमपास होऊन जातो.
हम्म.
मग कोणावर डिपेंड कशासाठी राहायचं, माझं हे मत.
आणि ते हा आणि मम्मीला एक आहे ना हाऊस आहे. मम्मीला वाटतं थोडे दोन देश अजून फिरले मी, थोडी छान कमवले किंवा मी छान सेव्हिंग केली तर मी अजून छान एक देश फिरून येईल, म्हणून मम्मी करत असते.
हो.
तर असं माझ्या सम माझ्याविषयी पण गैरसमज करू नका, मम्मी विषयी करू नका. आम्ही काय असं काही हे पण बोलण्यासाठी असं काही नाही. खूप कमेंट येत होत्या का तुम्ही का त्याच्यावर उत्तर देत नाही, का नव्हतं. खूप छान आहे सगळं, व्यवस्थित आहे आमचं. तिकडे पण ते व्यवस्थित आहे, आम्ही इकडे छान आहे, आम्ही मम्मीकडे खूप खूप छान लक्ष देतोय, सगळं तिथल्या तिथं आहे. मम्मीने मम्मीचं कर्तव्य केलंय छानपैकी, म्हणजे आमचे लग्न केले, आमचे शिक्षण झाले, सगळं मम्मीने तिथले आमचं खूप छान करून दिलंय. तिने तिचं कर्तव्य केलंय. तर आता आज आमचं कर्तव्याची वेळ आलेली आणि का म्हणून करावं नाही.
मी जवळ आहे तर मी लक्ष देणारच आहे आणि मी देईल, मी शेवटपर्यंत देईल. मी माझ्या सासूबाईचं पण करेल सगळं, मी माझ्या आईचंही करेल, मी माझं सगळं जेही कर्तव्य आहे ते करेल मी. आणि दीदी पण येतच असते माझी, तीही लक्ष देते. मुलं येत असतात. आता मुलं तर इतके मोठे झाले ना, म्हणजे ओम, साई, करण तेच आले का मग कोणी डोकं दाबेल.
माझा मुलगा, माझा नातू पण थर्ड इयरला इंजिनिअरिंग I T मध्ये आहे.
तो पास झाला.
तो पण त्याला ऐंशी टक्के मार्क मिळाले. त्या दिवशी मला फोन केला त्यांनी, आई तू माझ्या इकडे, मी तुला पार्टी देतो. म्हटलं हो बेटा पार्टी द्यायला मी येणारच आहे तुझ्याकडं. <laughs> तर एक दिवशी जाईल मुलीकडं.
छान त्याला ऐंशी टक्के पडले ओमला, खूप छान मस्त टक्के पडले छान.
हो.
साई पास झाला, ओम नववीमध्ये गेला, खूप छान सगळं. मुलं पण हुशार आहे आणि काही नाही असं आहे. तर बस आज थोडंसं रडायला रडायला आलं, वाईट वाटलं आम्हाला थोडंसं. तर प्लीज असं काहीच गैरसमज माझ्याबद्दल करू नका आणि अशा कमेंट त्यांनाही वाईट बोलू नका आणि म्हणजे कोणालाच वाईट बोलू नका. हे बघा काही गोष्टी असतात नसतं काही माहिती, म्हणून तुम्ही प्रेम करता मम्मीवर म्हणून तुम्ही एवढा कमेंट करता, मला सगळं समजतंय. पण मग आता हे बघा सगळ्यांच्या घरी प्रॉब्लेम असतात, सासू सासरे नंदा जावा कुठे नाही होत, सगळं काही ना काही चालू असतं. पण मग आपल्याला काही माहित नसतं. एवढंच आहे की आम्ही मीडियावर आहे म्हणून थोड्या गोष्टी कळताय नाही का, का बा दिसत नाही किंवा कमेंट करता, तुमचं एक प्रेम आहे म्हणून. तर असं प्लीज काय म्हणत आणू नका, आता कमेंट करू नका. मम्मी पण हॅप्पी आहे आमची आणि तुम्हाला माहिती आहे किती उत्साही आली ती कामावरनं. चल मग आता मस्त छान मम्मी मी कलर करून दिला, आता तेल पण लावून देईल, छान मम्मी डोकं धुतलं आणि छान वेअर मस्त ड्रेस केला. आहे मम्मी उत्साही, असं मम्मीला कंटाळा आली का मग हे करल हे आवरल ते आवरल, आम्ही चालू राहतो नाही का मम्मीचं. ती अशी बसून नाही राहत. आता छान मम्मी जेवण केलं का छान आराम करेल आणि झोपेल. आणि आजची छोटीशी आमची रेसिपी मिरचीचा लाल गोळा कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.